नमस्कार बे पोट्ट्यो, आता मुक्याच्या पोट्याचं लग्न आहे त्या ढेपल्याचं. अन त्यानं लग्नाचे पैसे काढायचा प्लॅन पहा कसा केला. साल्यानं ते पत्रिका गित्रिका बमाड मोठी बनवली, हा, मोठाल्या लोकायला पाठवली, बम मोठाले लोक त्याच्या लग्नात येईन. पण साले ते पैसे तुमच्यापासून वखरून राहिला ना बे तो. घ्या ना शेकून गरम फडक्यानं, द्या ना मत दाढीवाल्याले. हा, आता त्यानं 719 रुपयाचं रिचार्ज तर होतं, 199, 2 GB data unlimited. पहिले फुकट वाटले, फुकट. हा, मग झोक्कानं केलं 199, 2 GB data unlimited. हा, 84 दिवसाचे 3 महिने आहे त्याचे. त्याला लेकरू बी 8 महिन्यात पैदा होणार आहे आता, कारण त्याचा 3 महिना 84 दिवसाचाच आहे. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा रपकन केलं 399, मग गपकन 599, मग केलं 719 रुपयाचं रिचार्ज. आता 719 रुपयाचं रिचार्ज होणार आहे, ठीक आहे, 859 रुपयाचं, ठीक आहे, 140 रुपये एका रिचार्जवर वाढवले भाऊ. आणि 666 रुपयाचं 1.5 GB data unlimited calling ते रिचार्ज केलं 799 रुपयाचं, 133 रुपयानं ते रिचार्ज वाढलं. अन ह्या चोट्यानं सिम घ्यायला लावलं. बंद्या कंपन्यातून, एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत सिम पोर्ट करता येते, पण याचं सिम बदलवता येत नाही म्हणते या. यानं पहिले जर पैसे संपले सिम मधले तर इनकमिंग कॉल चालू राहे, ते बी ढोबर बंद केलं. आता ह्या पोट्याच्या लग्नाचे पैसे आपल्यापासून वखरणार आहे भाऊ. किती वखरणार आहे? तर याचे टोटल जिओ वापरणारे भारतात लोक किती आहे? तर भारतात जिओ वापरणारे लोक आहे 46 करोड 72 लाख. आणि यायनं आणि हे रिचार्ज मारतातच, विषयच नाही. ठीक आहे, सन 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 व्हिडिओ हपकाडत, इंस्टाग्राम पाहिन तर हे पाहिन तर यूट्यूब पाहिन. आता जर 140 रुपये, हा, म्हणजे ते टोटल पैशाचा हिशोबच नाही, जर 140 रुपये एका रिचार्जवर वाढवले आणि एवढ्या लोकांना जर रिचार्ज मारला, आणि हे मारणारच, विषयच नाही, याच्यापाशी सिम आहे ते रिचार्ज मारणार जिओचं. यायनं जर रिचार्ज मारलं तर किती रुपयाचा फायदा होणार आहे त्याला? हा, वाढीव पैशाचा, म्हणजे मी मुद्दल नाही सांगून राहिलो, 140 रुपये गुणेला 46 करोड 72 लाख, 140 गुणेला 46 करोड 72 लाख करा, टोटल पैसे होते 6540 करोड रुपये. 3 महिन्यात छापणार आहे मुक्या. करलो दुनिया मुट्ठी में, घ्या शेकून, ठोकते तो तुमची चांगली आता गरम फडक्यानं. म्हणून त्याच्या पोराचं लग्न आहे, बंदे पैसे, बंद्या लग्नाचा खर्च तुमच्याकडून काढून राहिले. ठीक आहे, यालेच म्हणते अच्छे दिन.
घ्या ना, ठीक आहे, द्या रिचार्ज मारा, 2 GB unlimited घ्या शेकून, ठीक आहे. आता ते पुरी शेकवणार आहे तुमची. थांबा, अजून थांबतेच का? मीटर लागू द्या, प्रीपेडवाला मीटर येणार आहे. बाकी हे पैसे तर रिचार्जचे पकडले, बाकी जे लोकांनी इंटरनेटचे कनेक्शन घेतले आहे घरी 5Gचे, त्याचे पैसे नाही पकडले, ते तर वेगळे पैसे आहेत. फक्त मोबाईलवाल्याचे पैसे सांगितले. ठीक आहे, आता पाहून घ्या तुम्ही, समोर होते काका. ठीक आहे, द्या दाढीवाल्याला मत द्या, शेकून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.